जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. काही लाडक्या बहिणींना आता 3000 रुपयांचा हप्ता हा देण्यामध्ये येणार आहे. जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये तर काही लाडक्या बहिणींना 3000 रुपये अशा पद्धतीने आता वाटप केला जाणार आहे. लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. राज्य सरकारने जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी आता जाहीर केला असून आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. राज्यातील साधारणतः 2 कोटी 47 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी आता सुरू होत आहे. साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. म्हणजेच की जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यापोटी राज्यातील साधारणतः 2 कोटी 47 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तब्बल 3000 कोटी रुपयांचा निधी आता जमा केला जाणार असल्यामुळे जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासाठी आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज पडणार नाही. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटी अंतर्गत ही रक्कम आता जमा केली जाणार असून हप्ता वाटप करण्यासाठी या ठिकाणी आता राज्य सरकारने पूर्ण तयारी केली आहे. कोणत्या क्षणी पैसे जमा झाले अशा प्रकारचा तुमच्या मोबाईलवरती या ठिकाणी आता मॅसेज येणार आहे. पैसे जमा झाले अशा प्रकारचा मॅसेज तुम्हाला आता मोबाईलवरती कोणत्या क्षणी पाहायला मिळणार आहे. काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये तर काहींना 3000 रुपये अशा पद्धतीने आता हप्त्याचे वाटप केले जाणार आहे. आणि फक्त आता जुलै महिन्याचाच 13वा हप्ता नाही तर लाडक्या बहिणींसाठी अजून एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. ती म्हणजेच की आता राज्य सरकारने तब्बल 40,000 रुपये वाटप करण्याची देखील या ठिकाणी पूर्ण तयारी केली असून आता लाडक्या बहिणींच्या थेट बँक खात्यावरती एकूण 40,000 रुपयांची रक्कम देखील या ठिकाणी जमा केली जाणार आहे. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपये देत आहे आणि एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जर पाहत गेलात तर तुमचा आता खूप मोठा फायदा या ठिकाणी होणार आहे. आता सर्व काही अपडेट म्हणजेच की जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट म्हणजेच की तुमच्या मनातील जेवढे प्रश्न आहेत तेवढ्या प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि त्यानंतर एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील किंवा लाडक्या बहिणींसाठी कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर आता चला पाहूयात सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्यानंतर राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपये या ठिकाणी देत आहे आणि एकूण 40,000 रुपयांचा लाभ मिळवण्यासाठी कोणते कामे करावे लागणार आहेत ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त एकच विनंती आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता साधारणतः 3,000 कोटी रुपये म्हणजेच की आता राज्य सरकारने जून महिन्याचा 12वा हप्ता वितरित करण्यासाठी या ठिकाणी 3,600 कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यासाठी या ठिकाणी आता मंजुरी दिली होती आणि त्याच प्रकारे आता जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता वाटप करण्यासाठी साधारणतः 3,000 ते 3,500 असा निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. राज्यातील साधारणतः 2 कोटी 47 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू होत आहे. म्हणजेच की राज्यातील साधारणतः 2 कोटी 47 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी आता जमा केले जाणार आहेत आणि यापैकी आता बहुतांश लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 3,000 रुपयांचा देखील हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना 1,500 रुपये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 3,000 रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येत आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. मात्र त्यापूर्वी आता महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकतात, आता पुन्हा एकदा लाडकी बहीण म्हणजेच की लाडक्या बहिणींची आता या ठिकाणी पडताळणी करण्यामध्ये येणार आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींचा या ठिकाणी लाभ हा बंद केला जाणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता आपण लाडकी बहीण योजनेची प्रत्येक महत्त्वाची अपडेट पाहण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेची आता ऑगस्टपासून पडताळणी सुरू होणार आहे. तर आता लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की कोणत्या लाडक्या बहिणींचा आता या ठिकाणी लाभ हा बंद केला जाणार आहे. तर आता थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता एका कुटुंबातील 2 महिलांपेक्षा अधिक महिला जर लाभ घेत असेल तर अशा देखील महिलांचा या ठिकाणी लाभ हा बंद केला जात आहे. त्यानंतर ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे अशा देखील महिलांचा लाभ हा बंद केला जात आहे. त्यानंतर ज्या घरामध्ये 4 चाकी वाहन आहे अशा देखील महिलांचा लाभ या ठिकाणी बंद केला जात आहे. अशा प्रकारे ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांचा लाभ आता बंद केला जाणार आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला आता कसलीच काळजी या ठिकाणी करण्याची गरज नाही. समोर आलेल्या माहितीनुसार आता ऑगस्ट महिन्यापासून या ठिकाणी लाडक्या बहिणींची पडताळणी पुन्हा एकदा या ठिकाणी सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्ही जर निकषामध्ये बसत नसाल तर तुम्ही या ठिकाणी अपात्र होणार आहेत. जर तुम्ही निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र तुमच्यासाठी देखील एक अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी सूचना पाहायला मिळत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असाल, लक्षपूर्वक ऐकत चला, लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही पात्र असाल तरी सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना म्हणजे तुम्हाला आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला अर्जंट एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की जुलै महिन्याचा 13वा हप्ता मिळवण्यासाठी आम्हाला काय काम करायचं आहे. तर आता लक्षपूर्वक ऐकत चला. आता जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो फक्त आता आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. लक्षपूर्वक ऐकत चला, फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार असल्यामुळे तुम्हाला अर्जंट एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. थोडक्यामध्ये सांगत आहे, ते काम म्हणजे तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे चेक करायचं आहे. आता याचं मुख्य कारण जर पाहायला गेलं तर आता तुमचं जर आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला जुलै महिन्याचा 13वा हप्ता मिळणार नाही. जर तुम्हाला जुलै महिन्याचा 13वा हप्ता मिळवायचा असेल तर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यासाठी तुम्ही तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे चेक करा. जर लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र जर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर ते तात्काळ लिंक करून घ्या. म्हणजेच की हे महत्त्वाचं काम करणं अत्यंत आवश्यक आहे. अशा प्रकारे जुलै महिन्याचा 13वा हप्ता आता तुम्ही मिळवू शकता. त्याचबरोबर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता कोणत्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा 13वा हप्ता 3000 रुपयांचा आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा देण्यामध्ये येणार आहे. थोडक्यामध्ये सांगत आहे, म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट पाहत आहोत. त्याकरिता फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला आणि त्यामधीलच एक महत्त्वाची अपडेट म्हणजे आता कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये देण्यामध्ये येणार आहे ते आपण आता पाहूया. तर आता पाहायला गेलं तर ज्या लाडक्या बहिणींचा हप्ता हा थकबाकी आहे, म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती अजूनपर्यंत जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नाही, म्हणजेच की पात्र असून सुद्धा लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असताना सुद्धा ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती अद्याप जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले नाहीत, अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा 3000 रुपयांचा जमा केला जाणार आहे. यामध्ये जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने आता बहुतांश लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती थकबाकी असलेला हप्ता म्हणजेच की जून आणि जुलै महिन्याचे हे हप्ते एकूण 3000 रुपये अशी रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आतापर्यंतचे सर्व हप्ते जमा झाले आहेत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त आता जुलै महिन्याचाच 13वा हप्ता जमा केला जाणार आहे. अशा पद्धतीने काही लाडक्या बहिणींना 3000 रुपये आणि काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये अशी रक्कम आता जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर आता बहुतांश लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असा प्रश्न असे आहे की आता कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी हप्त्याची रक्कम जमा केली जाणार आहे, थोडक्यामध्ये सांगणार आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा होणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूया. तर आता समोर आलेल्या माहितीनुसार SBI bank असेल, लक्षपूर्वक ऐकत चला, त्यानंतर HDFC bank असेल, ICICI bank असेल, त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र असेल, यासारख्या बँकेमध्ये सर्वात आधी जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा केला जाणार आहे. यासारख्या बँकेमध्ये जर तुमचं अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या बँका मोठ्या आहेत अशा मोठ्या बँकेमध्ये सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही जमा होण्याची दाट शक्यता असते आणि त्यानंतर पोस्ट बँक असेल किंवा इतर सहकारी किंवा ग्रामीण बँकेमध्ये हप्त्याची रक्कम जमा होण्यास थोडाफार उशीर होऊ शकतो. जर तुमचं बँक अकाउंट मोठ्या बँकेमध्ये असेल म्हणजेच की SBI असल्या बँकेसारखे म्हणजेच की SBI किंवा HDFC यासारख्या बँकेमध्ये जर तुमचं अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होईल किंवा सहकारी किंवा ग्रामीण बँकेसारख्या बँकेमध्ये तुमचं अकाउंट असेल तर हप्ता मिळण्यास थोडाफार उशीर होऊ शकतो. अशा पद्धतीने मोठ्या बँकेमध्ये सर्वात आधी हप्ता जमा होण्याची दाट शक्यता असते. आणि त्याच प्रकारे आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार आहेत तर एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा 13वा हप्ता साधारणतः 3 टप्प्यांमध्ये वाटप केला जाणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे असू शकतात, दुसऱ्या टप्प्यामध्ये 13 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेले सर्व जिल्हे असू शकतात. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटप केला जाऊ शकतो. मात्र कंपल्सरी याच जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होतील असं काहीच नाही. मात्र पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्ह्यांचा समावेश असू शकतो, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे असतील आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यांचा समावेश असू शकतो. अशा पद्धतीने साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये हप्त्याचे वितरण केले जाऊ शकते. त्यानंतर आता नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार आहे ते आपण आता पाहूयात आणि सर्वात शेवटी एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त एकच विनंती आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर आता नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार या संदर्भामध्ये आता न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने अजूनपर्यंत जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याची अधिकृत तारीख जाहीर केली नसले तरी न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून सध्या तरी दोन तारखा या ठिकाणी समोर आल्या आहेत. यामध्ये पहिली तारीख जर पाहायला गेलं तर 29 जुलै आहे आणि दुसरी तारीख या ठिकाणी 9 ऑगस्ट आहे. लक्षपूर्वक ऐकत चला, नेमका हप्ता कधी मिळणार आहे ते आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी फक्त लक्षपूर्वक ऐकत चला, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. या ठिकाणी आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा होण्यासाठी दोन तारखा या ठिकाणी समोर आल्या आहेत. न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून आपल्याला ह्या दोन तारखा पाहायला मिळत आहेत. आता पहिली तारीख जर पाहायला गेलं तर या ठिकाणी आहे 29 जुलै. आता 29 जुलै या दिवशी नागपंचमी आहे. लक्षपूर्वक ऐकत चला, या दिवशी नागपंचमी असल्यामुळे जुलै महिन्याचा 13वा हप्ता याच महिन्यामध्ये आणि याच महिन्यातील 29 जुलैला या ठिकाणी जमा होण्याची दाट शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. 29 जुलै ते 31 जुलै या दरम्यान आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे आणि याच दिवसांमध्ये म्हणजेच की 29 जुलै ते 31 जुलै या दरम्यान तुमच्या देखील बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे हे जमा होण्याची दाट शक्यता आहे. मात्र काही कारणास्तव किंवा तांत्रिक अडचणीमुळे किंवा कदाचित जर 29 जुलै ते 31 जुलैपर्यंत जर जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झालाच नाही तर मग अजून एक महत्त्वाची तारीख म्हणजे ती आहे 9 ऑगस्ट. आता 9 ऑगस्ट रोजी या ठिकाणी रक्षाबंधनचा सण असल्यामुळे या दिवशी आता हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं, जर कदाचित 29 जुलै ते 31 जुलै दरम्यान हप्ता जमा झालाच नाही तर मग 100% 9 ऑगस्ट रोजी जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होतील. अशा प्रकारचे अपडेट या ठिकाणी समोर आले असल्यामुळे तुम्हाला कसलेच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. फक्त तुम्ही जर या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असाल तरच तुम्हाला लाभ देण्यामध्ये येणार आहे. जर तुम्ही निकषामध्ये बसत नसाल तर तुम्ही या ठिकाणी अपात्र होणार आहेत. अशा पद्धतीने फक्त पात्रच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. त्यानंतर ज्या लाडक्या बहिणींची हप्त्याची म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींचे मागील हप्ते थकबाकी आहेत अशा देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मागील देखील हप्त्यांची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार असल्यामुळे पात्र असून सुद्धा ज्या महिलांना म्हणजेच की पात्र असून सुद्धा ज्या महिलांना मागचे हप्ते या ठिकाणी देण्यामध्ये आले नाहीत अशा लाडक्या बहिणींना कसलीच काळजी या ठिकाणी करण्याची गरज नाही. म्हणजेच की जून महिन्याचा जर तुम्हाला हप्ता मिळाला नसेल तर जून आणि जुलै महिन्याचा हप्ता हा एकत्र तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाईल. ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंतचे सर्व हप्ते मिळाले आहेत अशा लाडक्या बहिणींना फक्त आता जुलै महिन्याचाच 13वा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. आता दोन तारखा आपण पाहिल्या आहेत, पहिले आहे 29 जुलै आणि दुसरे आहे 8 ऑगस्ट. या दोन तारखेमध्ये हप्त्याची रक्कम 100% तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. सध्या तरी आता या ठिकाणी 29 जुलै रोजी हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. जर कदाचित 29 जुलै रोजी हप्ता जमा झालाच नाही तर मग 100% या ठिकाणी 9 ऑगस्ट रोजी हप्त्याची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाईल. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट आपण पाहिली आहे. त्यानंतर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपये देत आहे आणि 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा थोडक्यामध्ये पाहणार आहोत. लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकतात, अखेर 40,000 रुपये वाटपाची पूर्ण तयारी, हे काम करा 40,000 रुपये मिळणार, अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी लाडक्या बहिणींना स्वावलंबी बनवण्यासाठी, सक्षम बनवण्यासाठी आणि आर्थिक दिलासा देण्यासाठी महत्त्वाची घोषणा या ठिकाणी जाहीर केली होती. म्हणजेच की महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला होता आणि सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार लाडक्या बहिणींना व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण 40,000 रुपयापर्यंत आता कर्ज देण्यामध्ये येणार आहे. आणि यामध्ये विशेष महत्त्वाची बाब जर पाहायला गेलं तर तुम्ही व्यवसाय सुरू करण्यासाठी 40,000 रुपयांचे कर्ज घेतल्यानंतर तुम्हाला ही कर्जाची रक्कम परतफेड करण्याची गरज नाही. याचं कारण जर पाहायला गेलं तर तुम्ही जर व्यवसाय सुरू करण्यासाठी 40,000 रुपयांचे कर्ज घेतले तर तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा 1,500 रुपयांचा हप्ता आहे तो नंतर तुम्हाला न देता, म्हणजेच की जोपर्यंत तुमचे 40,000 रुपयांचे कर्ज परतफेड होत नाही तोपर्यंत तुमचा लाडकी बहीण योजनेचा 1,500 रुपयांचा हप्ता तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाईल. अशा पद्धतीने तुम्हाला हे 40,000 रुपयांचे कर्ज परतफेड करण्याची गरज नाही. त्यानंतर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की 40,000 रुपयांचे कर्ज कसे मिळवायचे? तर आता राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला असला तरी या निर्णयाची आता अंमलबजावणी झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आता अंमलबजावणी नेमकी कधी होणार आणि अर्ज कधी या ठिकाणी करायचा आणि अर्ज केल्यानंतर लाभ कसा मिळणार, सविस्तर अशी अपडेट आपण आता उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकूण 40,000 रुपयांचे कर्ज कसे मिळवायचे हे तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी एकच विनंती आहे, आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूयात आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.